तन्मय सुतार यांनी अवघ्या 9 तासात 36 किलोमीटर अंतर पार केले. धरमतर जेट्टी, गेटवे ऑफ इंडिया हे 36 किलोमीटर अंतर 9 तास 36 मिनिटे पोहून केला विक्रम. कोपरखैरणे गावचा जलतरणपटू तन्मय महेंद्र सुतार यांनी धरमतर जेट्टी ते गेटवे ऑफ इंडिया हे 36 किलोमीटर अंतर 9 तास 36 मिनिटे पोहून पार केल्याचा विक्रम केला आहे. Navi Mumbai Bhushan, India Book of Record, Asia Book of Record, Grand Master असे अनेक रेकॉर्ड्स त्याच्या नावावरती केले आहेत. तन्मय हा साहसी जलतरणपटू म्हणून नावारूपास येत आहे. तन्मय सध्या पनवेल तालुक्यातील रामशेठ ठाकूर महाविद्यालयातील पदवीच्या अंतिम वर्षात शिक्षण घेत असून त्याची जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर शिक्षण घेत असताना जलतरणपटूची असलेली आवड देखील तितक्याच पोटतिडकीने जपत असून याचे सर्व श्रेय तो आपल्या आई वडिलांचे असल्याचे सांगत आहे.
सर्वात प्रथम सर्वांना जय शिवराय. आज दिनांक 29/2/2024 रोजी तन्मय महेंद्र सुतार याने धरमतर ते गेटवे ऑफ इंडिया हे 36 किलोमीटरचं सागरी अंतर यशस्वीरित्या पार केलेलं आहे. तसेच आपल्याकडे महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेकडून निरीक्षक म्हणून नील लब्धे सर आलेले आहेत, तर त्याचं ते ऑफिशियल टायमिंग डिक्लेअर करतील. नील सर, प्लीज.
धन्यवाद पाटील साहेब. सर्वात प्रथम महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण संघटनेतर्फे चिन्मयचं मी अभिनंदन करतो. त्याच्यानंतर त्याने धरमतर ते गेटवे हे अंतर पूर्ण केलंय 9 तास 36 मिनिटामध्ये. धन्यवाद.
तसंच आपण ओपन वॉटर सी स्विमिंग असोसिएशनतर्फे राज पाटील हे इंटरनॅशनल स्विमर हे त्याला सर्टिफिकेट देतील. आणि तसेच आपल्या ओपन वॉटर सी स्विमिंग असोसिएशनतर्फे ट्रॉफी जयेश पाटील हे देतील.